नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मग ज्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही मंगळसूत्र ओवता ओवता तिला चक्कर येते आणि ती चक्कर येऊन कुसुमच्या मांडीवरच पडते. तेव्हा कुसुमलाही धक्का बसतो. पुढे आता सायलीला भेटण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊंच्या घरी येतात. तेव्हा दरवाजा नॉक केल्यावरती कुसुम त्यांना पाहून तिला धक्काच बसतो. तर कुसुम ही सायलीला बाजूला लपवून ठेवते. आता अर्जुन विचारत असतो की मिसेस सायली इथेच राहतात का? मला त्यांना भेटायचे, प्लीज मला भेटू द्या, मला खूप महत्त्वाचं त्यांच्याशी बोलायचं आहे. पण कुसुम म्हणते आता मधुभाऊ घरात नाही आहे आणि तुम्ही इथून पटकन चालते व्हा. तुम्ही जर घरात आलेले मधुभाऊंनी पाहिलं तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो आणि तुम्ही सायलीला नाही भेटू शकत. असं म्हटल्यावर अर्जुनला धक्काच बसतो. तर सायलीसुद्धा खूप रडत असते. मात्र ते दोघं एकमेकांना नाही पाहू शकत. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो माझ्या बायकोला मी भेटल्याशिवाय कुठेही जाणार नाही. आणि मग आता अर्जुन हा कुसुमचं न ऐकताच घरामध्ये पाय ठेवणार असतो. तितक्यात आता मधुभाऊ बाहेरून येतात आणि अर्जुनला म्हणतात की थांब अर्जुन, पाय मागे घे, तुझा आणि सायलीचा काही संबंध नाही आहे, तेव्हा आता तू इथून चालता हो. तर अर्जुन म्हणतो मी माझ्या बायकोला भेटल्याशिवाय कुठेही जाणार नाही. तेव्हा आता मधुभाऊ त्याला हाताला धरूनच धक्के मारण्याचा प्रयत्न करत असतात. तरीही आता अर्जुन खूप कळकळीची विनंती करतोय मधुभाऊंना. प्रेक्षकांनो काय वाटतं, मधुभाऊ भेटू देतील का सायलीला अर्जुनला? हेच पाहायचंय. पाहत राहा ठरलं मग. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.